प्रभाग क्रमांक सहाचे उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे भालचंद्र देसाई यांचा स्पष्ट आरोप, विकास झाला नाही. वीस वर्षापासून विद्यमान नगरसेवक यांनी विकासांच्या नावावर फक्त त्यांच्या कार्यकर्त्यांचा विकास, क्लस्टरच्या योजना फक्त कागदावरच, नालेसफाई नाही, आरोग्याच्या समस्या, प्रभागमध्ये गर्दुल्यांचा वावर, अशा अनेक समस्या प्रभागात. कॅमेरामॅन रुपेश राठोड. नियमित ताज्या बातम्या पाहण्यासाठी Prahar चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
Prahar चोवीस तास न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. प्रभाग क्रमांक सहाचे उमेदवार भालचंद्र देसाई आपल्या समोर आहेत. ते आपलं मनोगत व्यक्त करतात आहे. प्रभागामध्ये काय काय कामं अपुरी आहे आणि ते नगरसेवक झाल्यानंतर काय काय कामं करणार आहे याचा थोडक्यात आपल्याला आढावा देतील.
बघा, सर्वप्रथम म्हणजे मी माझी ओळख सांगतो. भालचंद्र वसंत देसाई, प्रभाग क्रमांक सहा मधून मी क या विभागात लढत आहे. तसेच माझे सहकारी धनंजय एंडे हे ड मधून लढत आहेत. अ मधून आमच्या सहकारी पूजा आवारे, नंतर ब मधून विश्वजा पेडमकर, असा आमचा चारचा मिळून सगळ्यांचा पूर्ण पॅनल आहे. प्रभागामध्ये समस्या बघायला गेलं तर भरपूर आहे. गेले अठरा ते वीस वर्ष जे प्रतिनिधी इथे काम करत होते त्यांनी ना कचऱ्याचा प्रश्न सोडवला, ना गटराचा प्रश्न सोडवला, ना नाल्याचा नाल्यामध्ये जम-, जमा होणाऱ्या कचऱ्याचा प्रश्न सोडवला. त्याचप्रमाणे पाण्याची जी समस्या आजही लोक लोकमान्यनगर पाडा नंबर चार तीन या भागात त्या पाण्याला येण्याचा टायमिंग नाही, वेळ नाही, अवेळी येणारं पाणी याच्यामुळे लोकांना होणारा जो त्रास आहे, त्याचप्रमाणे कमी दाबाने येणारं पाणी पाणी याच्यामुळे जो येणार होणारा त्रास आहे, त्यामुळे लोक जे आजारी पडतायत, कचऱ्यामुळे आजारी पडतायत. आणि एकदा निवडून आल्यानंतर हे लोक पुढच्या पाच वर्षामध्ये प्रभागामध्ये वर्षाला एक वेळा जरी पकडलं तर पाच वेळा होतो, तर एक पाच वेळा पण त्या लोकांचे कधी फेरा होत नाही. आज ते मोठ्या प्रमाणात जागोजागी सभा घेत आहेत, मिटिंग लावतायत. याच पद्धतीने जर त्यांनी वर्षाला एकदा मिटिंग घेतल्या असत्या आणि लोकांच्या समस्या समजून घेतल्या असत्या तर आज या प्रभागा प्रभागाचे ठाण्यामधील जे महत्वाचे प्रभाग आहेत, जे स्वच्छ प्रभाग, सुंदर प्रभाग, यामध्ये आपल्या या प्रभागाची ओळख झाली असती. त्यांचं काम फक्त क्लस्टरच्या पाठी लागणं, क्लस्टर आम्ही करू, आम्हालाच निवडून द्या, पुढील पाच वर्षामध्ये आम्ही क्लस्टर करू. गेल्या अठरा वर्ष हेच आहे. पंच्याण्णवला एस आर ए आले, दोन हजार अकरा नंतर क्लस्टर आलं, पंच्याण्णव नंतर एस आर ए पण हे लोक करू शकले नाही. आपल्या विभागात त्यांना अडवणारं कोणी नव्हतं. पूर्णच्या पूर्ण चारी उमेदवार त्यांच्या त्यांची निवडून आले होते. फक्त निवडणुका आल्या की लोक एस आर एचा विषय, क्लस्टरचा विषय असे फक्त विषय घेतात, निवडणुका गेल्या की विसरून जातात. त्यांना समोरून आम्ही कुठल्याही प्रकारचा लोकांच्या फायद्याच्या किंवा उपयोगी असणाऱ्या महापालिकेच्या माध्यमातून होणाऱ्या कामामध्ये आम्ही कधी अडथळे आणले नाही. परंतु यांची मानसिकताच नाही की लोकमान्य नगरला प्रश्नमुक्त किंवा समस्यामुक्त करणं हे यांची मानसिकताच नाही.
म्हणजे आपला असा आरोप आहे की जे नगरसेवक होते यांनी फक्त आश्वासनच दिलेले आहे, कुठचंही काम केलेलं नाही.
कारण तुम्ही लोकांना जरी विचारलं ना या भाषणात तर लोकांचे आज ते व्हिडिओ टाकतात, ते स्वतः व्हिडिओ त्यांना बनवावे लागले त्या गोष्टीचे की लोक काय बोलतात, आमच्या इथे ड्रेनेजचं काम झालं, गटराचं काम झालं. आणि वीस वर्ष तुम्ही ड्रेनेजच करताय, गटराचंच काम करताय, त्याच्या पुढे कधी एखादं गार्डन आहे.
अजून आमच्या प्रभागामध्ये गार्डन नाही आहे आणि ज्यावेळी पाणी, माझं नाव धनंजय पुंडलिक गेंडे, मला उद्धव बाळासाहेब ठाकरेमधून उमेदवारी भेटली आहे.
प्रथम आपलं नाव सांगा. नाव.
आता इथे पाण्याचा प्रश्न बघा, लोकांना जेव्हा घरातून बाहेर पडायचं असतं, समजा बायकांना, ते बोलतात अरे पाणी नाही, अजून पाणी आलं नाही, बाहेर पडू शकत नाही. पाण्याचा वेळेवर का म्हणजे वेळेचा बंदोबस्तच नाही की बाबा आता लोकांसाठी कुठेतरी जायचं झालं तर पाणी केव्हा पण येणार, लोक बाहेर जाणार किंवा पुरुष जातील बाहेर, पण महिला केव्हा बाहेर पडणार? महिलांना पण बाहेर पडायला पाहिजे की नाही? जेव्हा क्रिस्टलचं येतं त्या क्रिस्टलचं एक नारळ फोडतात, अजून कुठे जेव्हा ज्या दिवशी इलेक्शन येतं त्या दिवशी नारळ फोडणार ते लोक. नारळ फोडून झाल्यानंतर फक्त आश्वासनं देणार, अजून काहीच नाही. आहे तसंच आमचं वीस वर्ष काम करत इथे एरियामध्ये आहे ते लोक, कामच नाही. आपलं हे बोलतात ना की इलेक्शन आलं तर ह्या, ह्या गल्लीत मिटिंग घ्या, त्या गल्लीत मिटिंग घ्या, एवढंच चाललंय त्यांचं.
म्हणजे हे जे इलेक्शन आहे ते धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती आहे का?
हो हो हो.
बर
जनशक्ती विरुद्ध जनशक्ती हे कित्येक वर्ष हेच चाललेलं आहे. त्यांना क्लस्टरसाठी प्रत्येक विभागातून, प्रत्येक बिल्डिंग मधून, चाळीमधून दोन दोन माणसं त्यांच्या ऑफिसला बोलवतात आणि त्याविषयी चर्चा करून संगमत करून ते क्लस्टर कसं आपल्याकडे भेटेल आणि त्याचा फायदा कसा मलाही खाता येईल यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. पण ज्या पद्धतीने त्यांनी आता वेळ देऊन प्रभागात मिटिंग करतायत, सभा घेतायत, त्याच पद्धतीने गेल्या पाच वर्षामध्ये दहा वेळा किंवा पाच वेळा तरी सभा घेऊन लोकांचे प्रश्न जागेवर विचारून ते सोडवण्याचा प्रयत्न का नाही केला?
तर ते लोक बोलतात
ह्या लोकांनी आजपर्यंत ना डीपी रोड बनवले ना रस्त्याचं कुठलं नियोजन आहे. गेल्या वीस वर्षापूर्वी जे रस्ते होते तेच रस्ते आज पण आहेत, ना त्याची वाढ झाली, ना रुंदीकरण झालं, ना नवीन डीपी रोड झाले.
आणि चांगले चांगले रस्ते बनवलेले परत खोदले त्या लोकांनी, इलेक्शन जसं जवळ आलं तसं.
बर प्रभा बर प्रभागामध्ये अनधिकृत बांधकामे मोठ्या प्रमाणावर आहेत का?
आणि ते बोलतात
अनधिकृत बांधकाम कोणी करतंय आणि कोणाची आहेत याची जर आपण चौकशी कराल तर तुम्हाला समजून येईल की यांच्याच जे नगरसेवक आहेत त्यांच्याच हाताखालचे त्यांच्याच कार्यकर्त्यांची ती बांधकाम आहेत. फक्त नावं वेगळे आहेत, करता धरता वेगळे आहे. यांच्याच छत्रखाली छायेखाली या सगळ्या गोष्टी चालू आहेत.
पर प्रभागामध्ये बाल गुन्हेगार किंवा जे गांजाडे नशाडे हे जे बोलले जाते वस्तुस्थिती याबद्दल आपण निवडून आल्यानंतर काय करणार?
आम्ही निवडून येण्याच्या आधीच कित्येक वेळा पोलीस स्टेशनला भेटलेलो आहे, त्याचे आम्ही पत्रव्यवहार केलेले आहेत. ही समस्या सोडवण्यासाठी आम्ही स्वतः वर्तकनगर पोलीस स्टेशन असो, कमिशनर ऑफिस असो, यांच्याशी स्वतः आमचे नेते आहेत खासदार विचार साहेब असो, जिल्हा प्रमुख केदार दिवे यांच्या माध्यमातून आम्ही तिथे सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करत आहे. परंतु स्थानिक जे लोकप्रतिनिधी इथे निवडून येत आहेत कित्येक वर्ष, त्यांना त्या गोष्टी संपवायच्याच नाहीत, कारण ते कधीही त्याच्याबद्दल आवाज उचलत नाही, कारण ते पूर्णपणे व्यावसायिक आहेत. एकदा निवडून निवडणूक झाली की ते त्यांच्या व्यवसायामध्ये एवढे गुंग असतात की त्या प्रभागाकडे वेळ द्यायला नसतो. आज ते लोकांना सांगतात आम्ही सीसीटीव्ही लावू, प्रभागामध्ये मैदान बनवू, क्रीडांगण बनवू. अरे मग वीस वर्ष तुम्ही काय केलं काय? कारण गेले वीस वर्ष पण तुम्हीच होते प्रतिनिधी.
वीस वर्ष विकास केला असता तर आमच्या लोकमान्यमध्ये लोक इथून घर सोडून गेले नसते. का जातात बदलापूरला, का जातात अमरनाथला, का जातात कल्याणला?
हे विचार करायची वेळ आहे.
म्हणजे याचा अर्थ मराठी माणूस मुंबईमधून शिफ्ट होतोय, ठाण्यामधून शिफ्ट होतोय का बाहेर गावी जातोय का?
हो, पण त्याला कारणीभूत पण आपला मराठी माणसं आहे. कारण जे निवडून
त्यांनी विकास केला असता तर गेलेच नसते ना.
जे निवडून आले
एवढा सुंदर आपला हे आहे, हे हे डोंगर, हे सोडून का जातील?
येऊर
म्हणजे निसर्गाचं सानिध्य सोडून लोक मुंबईच्या बाहेर.
हा, हो, कारण ते विकासच नाही झाला ना, त्यामुळे चाललेत ना.
समस्या भरपूर आहे. मी काय बोललो, पाणी, कचरा, रोडवरची साफसफाई नाही, तेच तेच कामं फक्त परत परत करणं, काय ते गटर बांधणं, फुटपाथच्या लाद्या बसवणं, गेल्या वीस वर्ष हेच चालू आहे. त्यांनी स्वतःहून सांगावं ना की गेल्या वीस वर्षात आम्ही समोर बसायला त्यांच्यासमोर की त्यांनी वीस वर्षात असे नवीन कुठले कुठली कामं केली की जे कामं तुम्ही सांगू शकता. आज त्यांना काय सांगायला लागतंय सभा घेऊन, बाबा तुम्ही माझ्या तीन उमेदवार आहेत त्यांच्याकडे लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष द्या, येणाऱ्या काळात मी प्रभागातल्या सगळ्या समस्या सोडवीन. ही भाषणावर आहे त्यांच्यासाठी. त्यांना म्हणजे ठीक आहे, त्यांचा तो महायुतीचा अजेंडा आहे की नेते आणणं न आणणं त्यांचा भाग आहे, पण ते स्वतःला गेल्या निवडणुकीत सांगत आहे की आमच्या स्वभावावर आम्ही निवडून येतो, आम्हाला कुठल्याही कोणाची गरज नाही. आज त्यांना तिथे स्थानिक आमदारांच्या पुतळा घेऊन यावं लागतं भाषणासाठी. भाजपचे नेते आहेत, आता मी कोणाचं नाव नाही घेणार, पण त्यांना कोणा घेऊन यावं लागतं. ही वेळ का आली? आम्ही अजूनही आता शेवटचे चार दिवस उरले, पण आम्ही स्वतःच्या इथे सर्वसामान्य उमेदवार जे उच्च शिक्षित आहेत, उच्च शिक्षित उमेदवार आपण दिलेले आहेत. सर्वांच्या बाराही महिने आणि चोवीस तास लोकांसाठी आम्ही काम करत असतो. आणि जेवढी आम्ही कामं केली आजपर्यंत ती कुठलीही कामं आम्ही कुठलाही मोबदला न घेता केलेली. टॅक्सचा विषय असो, पाण्याचा विषय असो, या औषध पाण्याचा विषय असो, या कुठलीही समस्या असो, पण आम्हाला जेव्हा समजलं तेव्हा आम्ही स्वतःहून धावतोय. लोक जेव्हा आम्हाला सांगतात त्यांचे शंभर टक्के निवारण आजपर्यंत आमच्याकडे आलेल्या प्रश्नाचं आम्ही केलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत लोक त्यांना धडा शिकवतीलच. आमचे पदा जेवढे पदाधिकारी आहेत ते जीवाचे रान करून ते कामं करतायत. ह्या लोकांना फक्त एकच विषय आहे, ही निवडणूक धनशक्ती आणि जनशक्ती या हिशोबातूनच या लोकांना निवडणूक लढायची आहे आणि त्यांचे प्रयत्न तेच चालू आहेत.
बरं, आपलं विकासाचं नियो पुढचं नियोजन काय असेल? प्रभागामध्ये कुठच्या पद्धतीने आपण विकास करशाल निवडून आल्यानंतर?
निवडून आलं तर सर्वप्रथम आम्ही आमच्या प्रभागाचे जे डीपी रोड आहेत ते सर्वप्रथम पूर्ण करणार आहे, ज्याच्या माध्यमातून इथे खरंच क्लस्टर लागू होऊ शकतं. कारण सर्वात प्रथम सगळीकडे जरी आज कुठलेही नेते तुम्ही घेतले जे सत्तेमध्ये, त्यांचं एक म्हणणं तेच आहे की पहिले रस्ते आल्याशिवाय, मोठे रस्ते झाल्याशिवाय तिथे कुठल्याही प्रकारचा विकास होऊ शकत नाही. त्यामुळे सर्वप्रथम आमचं प्राधान्य असेल की रस्ते मोठे करणं, रस्ते जे डीपी रोड आहेत ते पूर्ण करणे. त्यानंतर इथे आपल्या गावाघराच्या माध्यमातून चोवीस तास लोकांना सेवा मिळेल, ते पण निशुल्क. त्यानंतर आपण जे शिक्षण घेणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ज्या मराठी शाळा आहेत त्या चांगल्या प्रकारे बनवून त्याच्यातच मराठी माणसं जास्तीत जास्त कशी शिकतील ते पण निशुल्क, याच्यासाठी आमचे सर्वप्रथम पहिले प्रयत्न असतील. त्याचबरोबर पाणी पुरवठा हा सुरळीत आणि वेळेवर, महत्वाचं म्हणजे वेळेवर, कारण इथे पाणी पुरवठा जो होतो तो वेळेवर होत नाही आणि पूर्णपणे जरी दोन तास असेल पण ते या, या प्रेशरमध्ये असेल की लोकांना पाणी कमी पडणार नाही आणि वेळेवर पोहोचेल, यासाठी आमचं पहिले प्राधान्य असेल. त्याचप्रमाणे प्रत्येक सहा महिन्यांनी आमची नालेसफाई होत, महापालिकेच्या माध्यमातून आम्ही नालेसफाई करून घेणार, जेणेकरून पावसाळ्यात होणारं जे पाणी बाहेर होतं आणि लोकांच्या घरात घुसतं ते ते ती समस्या कायमस्वरूपी निकाली निघावी यासाठी दर सहा महिन्यांनी आम्ही नालेसफाई करून घेणार आहे. कचऱ्यासाठी आम्ही ओला कचरा, सुका कचरा असं निवारण करून लोकांच्या लोकांमध्ये जागृती आणून घंटागाडी घरोघरी जाऊन लोक लोक त्याच्यामध्येच कचरा टाकतील, जेणेकरून रस्त्यावर कचरा किंवा दुर्गंधी होणार नाही. यासाठी आम्ही सर्वांची सर्व लोकांना भेटून त्यांना मार्गदर्शन करणार आहे. तसंच प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे तुम्ही बोला ना, माणसांना जास्तीत जास्त सुविधा कशा देण्यात येतील आणि सर्व टक्केवारी बंद करणार आहे. कारण आम्ही जी कामं करणार आहे ती निशुल्क करणार आहे. हे जे काही चालू आहे त्यांचे ठेकेदार हे फक्त टक्केसाठी काम करतात. जसं मगाशी एंडे साहेब बोलले, तीस तीस करोडची कामं, तर आमच्याकडे प्रत्येक वेळी जी काय कामं होणार ती वेगवेगळ्या ठिकाणची, वेगवेगळ्या गल्लीची, वेगवेगळ्या रोडची होतील. एक काम एकदा केलं की तिथे पुढच्या दहा वर्ष बघायची गरज लागली नाही पाहिजे. या पद्धतीचं चांगल्या पद्धतीची कामं आम्ही करायचा प्रयत्न करणार आहे.
खूप खूप धन्यवाद. Prahar चोवीस तास आपण.
नियमित ताज्या बातम्या पाहण्यासाठी Prahar चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.